सीझन cricket खेळलाय, टेनिस बॉल cricket खेळलाय आणि I S P एलमध्ये पहिलं वर्ष आहे rahul sawant.
त्या इंडियामध्ये जो पण cricket खेळत असेल ना, तो पहिला स्टार्ट टेनिस बॉलनेच करणार.
हां,
जुने जे टेनिस खेळले त्यांनी जो स्ट्रगल केला आहे, तो जे अपकमिंग स्टार्स आहेत त्यांना तो स्ट्रगल करावा लागणार नाही आहे, कारण की खूप मोठा सेटअप आहे.
करावा लागत नाही. पण मला I P एलचा अनुभव सांग. दोन सीझन के के आर बरोबर आणि एक आणि गेल्या वर्षी मुंबई इंडियन्स, त्याचे काय अनुभव?
दोन वर्ष मी तेच के के आर बरोबर, गेल्या वर्षी मुंबई इंडियन्सला होतो.
Andre Russell, Sunil Narine.
Andre Russell, Sunil Narine, Sunil नारायणकडून bowling स्टिप खूप मिळतात.
Andre Russell सारख्यांना किंवा मुंबई इंडियन्समध्ये रोहित शर्मा सारख्यांना नेटमध्ये बॉलिंग करायला पण वेगळी मजा येते.
हो, ती वेगळीच मजा आहे. माझे वडील पोलीसमध्ये होते आणि ते माझ्यापेक्षा खूप खूप छान खेळायचे. तर त्यांना खूप होतं की मी खेळावं cricket, तर तेवढी आमची परिस्थिती नव्हती.
cricket खेळावं.
म्हणून पप्पांनी सांगितलेलं की मी नाही खेळू शकलो, तू खेळ. तू क्रिकेटमध्ये जरी तुझं करिअर जरी नाही झालं ना तरी मी आहे तुला पोसायला. माझ्या लाईफमध्ये माझी जी गर्लफ्रेंड होती ती बोलली तू तू कधी जॉबच नाही करायचा, तू फक्त cricket खेळ. त्या माणसामुळे मी cricket खेळलो एवढी, आणि तो माणूसच नाही मला बघायला तर.